Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील दुसऱ्यांदा शनि प्रदोष व्रत केले जाणार आहे. शनि प्रदोष व्रत महादेव आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनि प्रदोष व्रत म्हणतात. शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात, त्यामुळे शनि प्रदोष दिवशी महादेवांची पूजा करणे विशेष लाभदायी मानले जाते. शनि प्रदोष व्रताचे पालन केल्याने शनिदेवाचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो आणि हळूहळू सकारात्मकता येऊ लागते. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. शनि प्रदोष व्रत केल्याने समस्या संकटे दूर होतात. शनिदेवाच्या प्रतिकूल प्रभावापासून दिलासा मिळतो. तसेच ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती सुरू असेल त्या लोकांनी आवर्जून हे व्रत करावे. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत पूजेसाठी सर्वात चांगला मुहूर्त आहे. या दरम्यान महादेवांची तसेच शनिदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आणि म्हणूनच आपल्याला शनिप्रदोष व्रताच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, संकट तर संपणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला कोणत्याही सेवा किंवा कोणतेही उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, महादेवाचं शिवलिंग जर तुमच्या घरी असेल तर त्यांना पंचामृताने आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा पूजाही करू शकता. तसेच या दिवशी शिवपरिवाराची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. संध्याकाळी प्रदोष व्रताची पूजा करण्याची परंपरा आहे. आंघोळीनंतर आपल्याला संध्याकाळी शुभ मुहूर्तावर पूजा करायची आहे. सर्वप्रथम कच्चं गाईचं दूध, तूप, मध, दही आणि गंगाजल मिसळून आपल्याला भगवान शंकराला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर फुले, धतुरा, बेलपत्रावर आपल्याला चंदन लावायचं आहे, भांग इत्यादी सर्व वस्तू भगवान शंकराला अर्पण करायचे आहेत. यानंतर तुपाचा दिवा लावून शनि प्रदोष व्रताची कथा वाचायची आहे. नंतर भगवान शंकराला मिठाई अर्पण करायची आहे. शेवटी आपल्याला भगवान शंकराची आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला जो पण महादेवांचा मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रिया असतील तर नमः शिवाय, या मंत्राचा किमान आपल्याला एकशे आठ वेळा तरी जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी शिवचालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला शनिदेवाची सुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तसेच शनिप्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन करायचं नाही, तसंच मद्यपानसुद्धा करायचं नाही आहे. तसेच कांदा, लसूण, मसूर, उडीद याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही शनिप्रदोष व्रताच्या दिवशी करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तर ह्या ज्या चुका आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर केलेलं व्रत हे मोडलं जाऊ शकतं. तसेच या दिवशी काळ्या वस्तू दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा एखाद्याला काळी छत्री दान म्हणून देऊ शकतात किंवा चामड्याचे बूट दान म्हणून देऊ शकतात. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवांना तेलाने अभिषेक करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोष सुद्धा महादेवांची पूजा केल्याने आणि अभिषेक केल्याने दूर होतो. तसेच शनी भगवानांना तेलाने अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत, संकट आहेत ती सुद्धा दूर होतात. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा उपाय आपल्याला शनि प्रदोष व्रताच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. कुत्रा ही कालभैरवाची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. शनी महाराज हे महादेवांना आपलं गुरु मानतात आणि म्हणूनच सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये येणारे या शनिवारी जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनी महाराज तर प्रसन्न होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्यावर कालभैरवांची सुद्धा विशेष कृपाही होणार आहे आणि त्यांची कृपा झाली तर आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत ती तर दूर होणारच आहे, पण अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळून जाईल. कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे आणि जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर अशा लोकांनी आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बरीच लोकं घरामध्ये काळा कुत्रा पाळतात आणि त्या कुत्र्याची सेवा करतात. ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो आणि त्याची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहत नाही, नकारात्मकता राहत नाही. त्या घरावर नेहमी महादेवांची विशेष कृपाही होत असते. तसेच ग्रहदोषांपासून सुद्धा मुक्तीही मिळत असते. आपले पित्र ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि जर आपण शनिप्रदोष व्रताच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा केली तर त्यामुळे आपले पित्रसुद्धा आपल्यावर भरभरून प्रसन्न होणार आहेत आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष हा दूर होण्यामध्ये मदत मिळत असते.
तर आपल्याला कुत्र्याला एक ताजी पोळी ही तयार करून घ्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला कधीही शिळं अन्न तुम्हाला द्यायचं नाही, त्याला ताजंच अन्न द्यायचं. जर तुमच्याकडनं कळत नकळत शिळं अन्न कुत्र्याला दिलं गेलं तर त्यामुळे तुमच्यावर महादेव आणि शनी महाराज रुष्ट होणार आहेत आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. आता आपल्याला एक ताजी पोळी तयार करून घ्यायची. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ आणि एक छोटा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. अशी ही पोळी तयार करून आपल्याला कुत्र्याजवळ जायचं आहे. आता जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून ही पोळी काळ्या कुत्र्याला खायला द्या, पण काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर काही हरकत नाही, ज्या पण रंगाचा कुत्रा तुम्हाला भेटेल त्याला तुम्हाला आवर्जून ही पोळी खायला द्यायची आहे. कुत्र्याला पोळी खायला देताना आवर्जून आपल्या मनातली आपल्या इच्छासुद्धा बोलून दाखवायची आहे. हा उपाय शनि प्रदोष व्रताच्या दिवशी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष तर दूर होतातच होतात, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, संकट आहेत, ती साक्षात महादेव आणि शनी महाराज दूर करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.